अनेक वर्षांपासून शैक्षणिक, क्रीडा व सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेले सुरज प्रतिष्ठान'च्या कार्यालयाचे तसेच TeamWay कंपनीच्या कोंढवा कात्रज शाखेचे उद्घाटन मंगळवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले. यावेळी सूरज प्रतिष्ठानच्या संस्थापक अध्यक्षा सौ ज्योती सतीश चव्हाण, जनकल्याण फाउंडेशनचे संचालक संतोष जाधव, TeamWay कंपनीचे फाउंडर लीडर तुकाराम भिसे, सतीश डांगे, अलका साळुंखे यांच्यासह सूरज प्रतिष्ठानचे सदस्य पवार, यादव, स्नेजा पटियाल, वर्षा साठे चव्हाण, अनिता भांबे, गणेश लवले तसेच हितेशी मित्रगण उपस्थित होते. सौ ज्योती चव्हाण या व्यवसाय सांभाळून सामाजिक बांधिलकी म्हणून सूरज प्रतिष्ठानच्या माध्यमातून मुलांना क्रीडा क्षेत्रात प्रोत्साहन देण्यासोबतच महिलांना सशक्त करण्यासाठी देखील प्रयत्न करीत आहे. येणाऱ्या काळात खास तृतीयपंथी वृद्धांसाठी वृद्धाश्रम काढण्याचा मानस देखील त्यांनी आजच्या कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केला.
नमस्कार, मी ज्योती चव्हाण, सूरज प्रतिष्ठानची संचालिका. आज माझं खूप दिवसापासूनचं स्वप्न होतं की माझं प्रतिष्ठानचं एक मोठं ऑफिस वगैरे असावं, पण आज ते सत्यात उतरलं. आज माझ्या सूरज प्रतिष्ठानच्या ऑफिसचं ओपनिंग झालं. सगळ्यांचं मी धन्यवाद करते. माझ्या प्रतिष्ठानच्या मार्फत माझ्या स्पोर्ट्स अकॅडमी, माझ्या सूरज स्पोर्ट्स अकॅडमी मतलब बास्केटबॉल, क्रिकेट हे सगळे गेम माझे जेवढे स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी आहेत ह्या माध्यमातून चालतात. माझ्या क्लासेस पण आहेत फर्स्ट टू टेन्थ आणि इंजिनिअरिंग कॉलेजच्या जे फायनल इयरचे मुलं असतात त्यांना ॲप्टिट्यूड टेस्ट लागते, त्या ॲप्टिट्यूड टेस्टचे पण आपल्याकडे क्लासेस असतात. ह्या सगळ्या सूरज प्रतिष्ठानच्या माध्यमातून चालतात आणि सो साईड बाय साईड त्याच्याच माध्यमातून माझं सोशल वर्क चालतं, महिलांचं सबलीकरण चालतं. आपण महिलांसाठी गृहउद्योग तयार करून देतो, त्यांना मदत करतो बँक लोनसाठी किंवा त्यांना उद्योग चूज करण्यासाठी. त्यांची इच्छा असेल तर आपण त्यांना प्लेसमेंटसारखं छोट्या मोठ्या कामं करण्यासाठी त्यांना मदत करतो. आणि माझ्या सगळ्यात मेन मोटू म्हणजे मला जे तृतीयपंथी आहेत त्यांच्यासाठी एक वृद्धाश्रम स्थापन करायचा आहे आणि त्याच्यासाठी माझा जास्त प्रयत्न चालू आहेत. कारण सर्वसामान्यांच्या वृद्धांसाठी सगळेच करतात, पण मला त्या लोकांसाठी, त्या वंचित लोकांसाठी आश्रम हे करायचं आहे. तर माझ्या प्रतिष्ठानना मी सगळ्यांना आवाहन करते की जे काही तुमच्याकडून मदत होईल किंवा तुमची इच्छा असेल तसं की त्या कार्यामध्ये आपण थोडासा खारीचा वाटा घ्यावा, तर त्या त्या पद्धतीने तुम्ही जी काही मदत करू शकाल ती करा. धन्यवाद.
TeamWay कंपनीचे शंभरहून अधिक प्रोडक्ट महाराष्ट्रासह देशभरात ग्राहक वापरत आहे. कंपनीची खासियत म्हणजे येथे वस्तू खरेदीसोबत व्यवसाय करण्याची देखील संधी उपलब्ध करून दिली आहे. आपली इतर नोकरी अथवा व्यवसाय सांभाळून देखील हा व्यवसाय यशस्वीरित्या अनेक जण देशभर करत आहे, अशी माहिती श्री तुकाराम भिसे यांनी दिली व उपस्थितांसमोर प्रोडक्टचे डेमो देखील दिले.
नमस्कार, मी तुकाराम भिसे, TeamWay marketing O P C private limited या कंपनीमध्ये मी फाउंडर डिस्ट्रीब्युटर म्हणून काम करतो. TeamWay मार्केटिंग ही कंपनी पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये चालू झाली आणि आता ऑल ओव्हर इंडियामध्ये कंपनीचं जवळजवळ एकवीस स्टेटमध्ये काम चालू आहे. ही company health product, cosmetic products, त्याचबरोबर F M C G products आणि ॲग्रिकल्चरचे प्रॉडक्ट याच्यामध्ये काम करते. आज सर्वसामान्य लोकांपर्यंत कमीत कमी दरामध्ये हे हेल्थचे प्रॉडक्ट पोहोचवायचं कंपनी काम करते. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा एक प्रॉडक्ट आहे तो सॅनिटरी नॅपकिन, की जो घराघरामध्ये महिलांसाठी उपयोगाचा प्रॉडक्ट आहे आणि त्याच्यामुळं महिलांचं आरोग्य चांगल्या पद्धतीने सुधारणार अशा पद्धतीचं ते प्रॉडक्ट आहे. त्याचनंतर आज आपण जर पाहिलं तर पाण्याचा प्रश्न हा सगळीकडं आहे. आज आपण जे पाणी पितो ते पूर्णपणे ॲसिडिक पाणी आहे, ज्याच्या माध्यमातून अनेक प्रकारचे आजार माणसांना होतात. तर त्याच्यावर उपाय म्हणून आपल्या कंपनीने अल्कलाईन वॉटर असा एक जार आणलेला आहे आणि मार्केटमध्ये हे अल्कलाईनचे बरेचसे प्रॉडक्ट उपलब्ध आहेत, ज्याची किंमत एक साठ हजार सत्तर हजारापासून दीड लाख, चार लाख, पाच लाख रुपयापर्यंत आहे. परंतु आपल्या कंपनीने हेच प्रॉडक्ट फक्त चार हजार रुपयामध्ये आणलेले आहे. एक सर्वसामान्य माणसाला परवडेल, आवडेल आणि त्याचा फायदा घेता येईल अशा पद्धतीने कमीत कमी किमतीमध्ये कंपनीने हे प्रॉडक्ट आणलेलं आहे. त्याचबरोबर कंपनीने शेतीसाठी ऑर्गॅनिक प्रॉडक्ट्स आणलेले आहेत, ते पण कमीत कमी स्वस्त दरात सर्वसामान्य शेतकऱ्याला परवडेल अशा किमतीमध्ये कंपनीने दिलेलं आहे. त्याचबरोबर कंपनीने कॉस्मेटिक प्रॉडक्ट्स दिलेले आहेत, जे मार्केटमध्ये केमिकल युक्त प्रॉडक्ट असतात. हे आमचे सगळे ऑर्गॅनिक प्रॉडक्ट आहेत, आयुर्वेदिक प्रॉडक्ट आहेत, हेल्थचे बऱ्याच प्रकारचे प्रॉडक्ट आहेत, पाईल्ससाठी आहेत, डायबिटीससाठी, हार्टसाठी आणि अनेक चांगल्या प्रकारचे बेरी ज्यूस आहेत. त्यानंतर त्याचबरोबर आमच्याकडं महिलांसाठी जे काही प्रॉडक्ट आहेत, त्याचबरोबर शेतकरी असे सगळ्या वर्गाला गरजेचे असणारे प्रॉडक्ट कंपनी तयार करते. आणि त्याचबरोबर एक सर्वसामान्य माणसाला बेरोजगारीचा प्रश्न उद्भवतो, तर त्यासाठी कंपनी काय करते की ज्यांना ज्यांना ह्या बिझनेसमध्ये इंटरेस्ट असेल किंवा ज्यांना हे प्रॉडक्ट आवडेल त्या लोकांनी त्या प्रॉडक्टचं जर प्रमोशन केलं तर त्याचबरोबर त्यांना इन्कमचा एक सोर्स पण याच्या माध्यमातून दिलेला आहे. मोदी सरकारचा जो आहे की आत्मनिर्भर भारत, तो करण्यासाठी कंपनीने चांगल्या पद्धतीने प्रयत्न केलेले आहेत आणि असेच कंपनी चालू ठेवणार आहे.
पुणे शहरातील कोंढवा बुद्रुक शांतीनगर सोसायटी समोर गोकुळ हॉटेलच्या शेजारील गल्लीत रोहिणी खाकरा शॉपच्या वर कोंढवा बुद्रुक येथील सुरज प्रतिष्ठान'च्या कार्यालय व TeamWay कंपनीच्या शाखेला नक्की भेट द्या. अधिक माहितीसाठी nine six eight nine two double one seven zero one या नंबरवर संपर्क साधा.
मी आज TeamWay कंपनीच्या शॉपीचं ओपनिंग करते आहे. ॲक्च्युली TeamWay कंपनी ही सगळ्यांनी मिळून एकत्र केलेले वेगवेगळे प्रोडक्ट एकत्र करून सगळ्यांसाठी मार्ग म्हणतो ना आपण, टीमनी मार्ग निवडला आहे, तसं हे TeamWay कंपनी आहे. आणि त्याचे प्रोडक्ट्स म्हणजे अगदी आपण प्रीमिक्स आहेत, उपवासाचे प्रीमिक्स आहेत, अल्कलाईन वॉटर आहे, असे वेगवेगळ्या पद्धतीचे प्रोडक्ट्स आहेत. आणि ॲक्च्युली मी याचं मेन ऑफिस जे आहे ते चिंचवडला आहे, चिंचवड मोहननगर इथे आहे. मला त्यांची प्रोडक्ट्स खूप आवडले, त्यामुळे त्यांची फ्रँचायझी मी इथे घेतली आहे आपल्या कोंढवा बुद्रुकमध्ये आणि सगळ्यांना इथून कन्व्हिनियंट होईल सिटीमध्ये की अ, या शॉपीपासून माल उपलब्ध करून घेणं वगैरे. त्याच्यामुळं मी ही शॉपी इथे अ, आपल्या कन्व्हिनियंटसाठी घेतली आहे. तर कृपया सगळ्यांनी आपल्या शॉपीला भेट द्यावी आणि फोन नंबर नोट करून घ्या, nine six eight nine two double one seven zero one. Thank you.